आज आपण उन्हाळा स्पेशल हेल्दी असे लाडू करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. इथे मी अर्धा कप तूप घेतलेलं आहे, थोडं जरासं कमीच आहे, त्यातले 2 चमचे तूप घालायचं आहे. एक साथ तूप आपल्याला वापरायचं नाही, थोडं थोडं करून वापरायचं आहे. तूप गरम झालं ना की त्याच्यामध्ये पाऊण कप असा रवा घालायचा आहे. हा रवा आहे ना तो बारीकवाला रवा आहे. तुमचा जर जाडा रवा असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा, मग त्याचे लाडू आहेत ना ते खूप छान होतात. गॅस बारीक करायचा आणि एक 5 मिनिटं हा रवा आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. 5 मिनिटांनंतर त्याच्यामध्ये पाऊण कप आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आणि रवा आणि पीठ आहे ना ते आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. जर गॅस तुम्ही मोठा केलात ना तर तुमचं पीठ आहे ते करपून जाणार आणि लाडूची टेस्ट आहे ना ती बिघडणार. मग तूप आहे ना तर आपण थोडं थोडं घालायचं आहे. थोडं थोडं घातलं ना की आपल्याला तुपाचं प्रमाण आहे ते बरोबर मिळतं. मग हा पळीला लागलेला रवा आहे ना तो पण आपल्याला भाजून घ्यायचा, नाही तर तो कच्चा राहतो. आणि मी इथे सर्व तूप असं वापरलेलं आहे, पण तूप घेताना ना मी इथे वितळवलेलं तूप घेतलं होतं. तुम्ही जर घट्ट तूप घेतलं ना तर तुमचं प्रमाण आहे ना ते चुकू शकतं. हे रवा आणि पीठ आहे ना ते मी बारीक गॅसवर एक 15 मिनटं खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. मस्त असा सुवास सुटलेला आहे. गॅस बंद करायचा आणि रवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. गरम कढईमध्ये जर तुम्ही तसाच रवा ठेवलात ना तर तो खालून करपणार आणि टेस्ट आणि कलर दोन्ही चेंज होणार. मग म्हणून ह्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याला थंड करून घ्यायचं. थंड करून झाल्याच्या नंतरच त्याच्यामध्ये आपल्याला पाऊण कप पिठी साखर घालायची आहे. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर 1 कप घालायची. आणि पाव चमचा आपण इथं वेलची पावडर घातलेली आहे. तुमची जर साखर वाटलेली वेलची पावडर असेल ना तर अर्धा चमचा घालायची. आणि ह्याला आपल्याला चांगलं हाताने असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुमचं पीठ गरम असताना तुम्ही साखर घालायची नाही, पीठ पूर्ण थंड झाल्यावरच ह्याच्यामध्ये साखर घालायची. आणि तुम्ही जर आता मुलांसाठी लाडू करत असाल ना तर छोटे छोटे घ्यायचे. आणि त्याच्यावरती मी इथे काळी मनुका लावलेली आहे, तुम्ही दुसऱ्या पण कोणत्या लावू शकता किंवा ड्रायफ्रूट पण तुम्ही वापरू शकता. 2 हातावर असा फिरवला ना की त्याला मस्त असा गोल आकार येतो. बघू शकता तुम्ही, आपला सुंदर सुबक असा पौष्टिक लाडू आपला तयार झालेला आहे. नक्की या गरमीतून तुम्ही करून बघा. अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू आहेत ना ते करून घ्यायचे आहेत. अशी झटपट असे हेल्दी लाडूची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. अशा पद्धतीने आपले सर्व लाडू आहेत ना ते बनवून झालेले आहेत. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank.